कोकण हार्टेड गर्ल Ankita Walawalkar सध्या बिग बॉस मराठीच्या घरात आपला जम बसवताना दिसते. योग्य ठिकाणी योग्य तो स्टँड घेत असल्याने अंकिता प्रेक्षकांना आवडताना दिसते. पण काही दिवसांपूर्वी घरात अंकिता भांडी घासण्यावरून रडताना दिसली होती आणि मला भांडी घासण्याचा ट्रॉमा आहे असंही बोलली होती. यावरून तिला सोशल मीडियावर ट्रोल केलं गेलं होतं. तर तिच्यावर अनेक रील्स आणि मीम्सही बनवल्या होत्या. या सगळ्यांवर आता अंकिताच्या बहिणींनी आपलं मौन सोडलंय. त्या म्हणतात की ताई असं म्हणाली मला भांडी घासण्याचा ट्रॉमा आहे, असं कसं असू शकतं? पण जी गोष्ट आपल्यासाठी क्षुल्लक असते, आपण सहज करू शकतो, ती गोष्ट एखाद्यासाठी किती सिरियस असू शकते याची आपल्याला कल्पना नसते. ट्रॉमा म्हणजे नक्की काय, तर शरीराला मनाला झालेली जखम, जी भरून काढणं किती कठीण असतं ते त्या व्यक्तीलाच माहीत असतं. त्यावर इतके मीम्स बनवतात आहे, इतके कमेंट पास करत आहे. खरंच आपल्यातली माणुसकी इतकी लयाला गेली आहे का की एखाद्याचा ट्रॉमा आपल्यासाठी मीम मटेरियल बनते? आपली ताई खूप स्ट्रॉंग आहे हे आपल्याला माहिती आहे, पण म्हणून तिचा काहीच वीक पॉईंट नाही असं आपण नाही ग्राह्य धरू शकत. आणि पुढेही दोघी आपल्या मोठ्या बहिणीबाबत आपली हळहळ व्यक्त करताना दिसल्या आणि बहिणीमागे ठामपणे उभ्या राहताना दिसल्या. तर तुम्हाला अंकिताच्या बहिणींचं हे म्हणणं पटतंय का? बिग बॉसच्या घरातील अंकिताचा खेळ तुम्हाला आवडतोय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा KalaKattaला.